गाव चलो अभियान तुमचं सुरू झालेलं आहे, काय सांगणार?
महाराष्ट्रामध्ये पन्नास हजार युनिटमध्ये पन्नास हजार प्रवासी कार्यकर्ते गाव चलो अभियान करतो आहोत. आमचे सर्व केंद्रीय मंत्री, राज्यातले मंत्री माननीय देवेंद्रजी परवा आपण बघितलं असाल पारडसिंगाला, मी आज वडोद्याला मुक्कामी आहे. आम्ही सर्व पन्नास हजार प्रवासी कार्यकर्ते गाव चलो अभियानाला निघालो आहोत. गावामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकारने केलेल्या योजना या प्रत्येक घरात पोहोचल्या की नाही पोहोचल्या, जर पोहोचल्या असतील तर त्या व्यवस्थित सुरू आहे की नाही, आणि ज्या पोहोचल्या नसेल त्याबद्दल त्या पुढच्या काळामध्ये त्या योजनाबद्दल गावाच्या जनतेला फायदा व्हावा, गरीब कल्याण, मध्यमवर्गीयाचं कल्याण, नारी शक्तींना वंदन, युवकांचा सन्मान, असे अनेक कार्यक्रम घेऊन आम्ही गाव चलो अभियानात आलो आहे. आज येताना वडोद्यामध्ये वडोद्यातील शहीद, स्वातंत्र्यातील शहीदांना स्मरण करून, वंदन करून या ठिकाणी सुरुवात केली आहे. अठरा संघटनात्मक कार्य, काही विकासाचे कार्य, काही भूमिपूजनाचे कार्य या गावामध्ये आहे. आणि हे स्वातंत्र्यवीरांचं गाव आहे. स्वातंत्र्याच्या लढ्यात या गावाचं मोठं योगदान आहे आणि म्हणून वडोदा गावामध्ये आज गाव चलो अभियान आहे. आणि पंधरा तारखेपर्यंत पंधरा तारखेपर्यंत पंधरा फरवरीपर्यंत महाराष्ट्रातल्या संपूर्ण गावामध्ये गाव चलो अभियान पूर्ण होईल.
भाऊ, उद्धव ठाकरे यांनी अत्यंत गंभीर टीका गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केली. त्यांच्यासाठी निर्घृण गृहमंत्री आणि मनोरुग्ण गृहमंत्री असा शब्द वापरला.
तर उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीसावर टीका करतील इतकी त्यांची उंची नाही आहे. त्यांची उंची त्यांनी तेव्हाच घालवली होती जेव्हा त्यांनी देवेंद्र फडणवीसांच्या पाठीत खंजीर खुपसला होता, भाजपाच्या पाठीत खंजीर खुपसला होता. या राज्याने असाही निष्क्रिय निश या ठिकाणी मुख्यमंत्री बघितला आहे ज्या मुख्यमंत्र्यांनी कधीही चौदा कोटी जनतेचा विचार केला नाही. ज्या मुख्यमंत्र्याच्या काळामध्ये त्यांचा गृहमंत्री शंभर कोटी रुपयाच्या आरोपामध्ये जेलमध्ये गेला, ज्या मुख्यमंत्र्याच्या काळामध्ये बॉम्ब अँटेलिया प्रकरण आपण बघितलं असाल, त्या ठिकाणी बॉम्बचाही एवढी मोठी घटना घडली. एक हजार घटना आपल्याला सांगता येईल उद्धव ठाकरेंच्या काळात घडल्या. अनाचारी, दुराचारी, भ्रष्टाचारी उद्धव ठाकरेचं सरकार आपण बघितलं आहे.
हे इतके बदमाश होते उद्धव ठाकरेच्या सरकारमधले लोक आणि स्वतः उद्धव ठाकरेही, की मृताच्या टाळूवरचं लोणी खाल्लं, कोविडच्या काळामध्ये कोविडच्या बॅगमध्ये भ्रष्टाचार केला. इतके अनाचारी, दुराचारी, भ्रष्टाचारी सरकार मी कधीच बघितलं नाही. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे जे टीका करताय ते वैफल्यग्रस्त झाले आहे. त्यांनाही माहीत आहे एकही खासदार निवडून येणार नाही. त्यांनाही माहीत आहे की दोन चार पाच आमदारही दिसणार नाही विधानमंडळामध्ये, महानगरपालिका मुंबईमध्ये अस्तित्व जाणवणार नाही. आणि त्यामुळे वैफल्यग्रस्त होऊन देवेंद्र फडणवीसावर ते टीका करतात आहे. कुठं देवेंद्रजी, कुठं उद्धवजी, कशाला बरोबरी करायला निघाले आहेत? तुम्ही टाचणीभरही बरोबरी मोदीजींची आणि देवेंद्रजींची करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही जरा जसा अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना आराम केला, आता तुम्हाला परमनंट आराम करण्याकरता महाराष्ट्राचे लोक सांगणार आहेत.
न शोभणारे शब्द वापरले म्हणजे लांडगा, मनोरुग्ण हे एखाद्या राजकीय संस्कृतीमध्ये पण फारसे वापरले जात नाही महाराष्ट्रात, पक्ष कुठलाही असो.
वैफल्यग्रस्त झाल्यामुळं असे शब्द वापरण्यात येतात ज्यांना काहीच दिसत नाही, अंधारात दिसतो सर्वीकडे, मेणबत्तीचा दिवा सुद्धा दिसत नाही की उद्या आपल्या पक्षाचा काय होईल. पक्ष गेला, लोक गेले, माणसं गेले, सारं सोडून चालले. म्हणून आणि जेव्हा ते दौऱ्यात फिरतात तेव्हा त्यांच्याकडे लोकच नसतात. उलट त्यांचा दौरा सुरू असताना, उद्धव ठाकरेंचा दौरा सुरू असताना उद्धव ठाकरेकडले माजी आमदार सूर्यकांत दळवी यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश झाला. त्यावेळी चिडले ते कोकणामध्ये आणि मग कोकणात त्यांनी मोदीजीवर आणि देवेंद्रजीवर आरोप प्रत्यारोप केले. आता परवा देवेंद्रजी पारडसिंगाला आले, त्यांचा उबाठाचा जिल्हा अध्यक्ष, त्यांनी देवेंद्रजीचं स्वागत केलं. ती मिरची लागली त्यांना आणि ती मिरची लागली त्याला उबाठाच्या अध्यक्षाला काढून टाकलं पक्षातून. जिकडे जिकडे हे जातात तिकडे तिकडे आपला त्या ठिकाणी पोभारा करून ठेवतात. आणि महाराष्ट्रात जिथे इथे उद्धव ठाकरे जातील तिथे इथे उद्धव ठाकरेकडले लोक भाजपमध्ये किंवा एकनाथ शिंदेकडे पक्षप्रवेश करतील अशी परिस्थिती आहे. एकडे काँग्रेस फुटते आहे, दुसरीकडे शरद पवार साहेबांना घरघर लागली आहे, तिसरीकडे उद्धव ठाकरे हे नाकाम झाले आहेत आणि त्यामुळं ते टीका करणारच आहे, ती टीका अपेक्षित आहे.
राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणी केली त्यांनी.
पुण्यात काल जे घडलं त्याच्यावरून भाजपचे गुण.
राष्ट्रपती राजवट लागू करावी आणि लगेच निवडणुका घ्याव्या असं.
आज राज्यपालांची भेट घेणार आहे.
खरी राष्ट्रपती राजवट त्याच काळात लागायला पाहिजे होती ज्या काळामध्ये कोविडमध्ये भ्रष्टाचार केला, कोविडच्या पॉलिथिनमध्ये पैसे खाल्ले, मृताच्या बॅगमध्ये पैसे खाल्ले, तेव्हाच राष्ट्रपती लागवड लागायला पाहिजे होती. पण ते आता मागतात आहे. तेव्हा जर प्रकरणं जर अडीच वर्षाचे काढले तर तेव्हाच्या काळात खरी राष्ट्रपती राजवट लागायला पाहिजे होती. एकनाथजीच्या नेतृत्वामध्ये देवेंद्रजी आणि अजित पवारजी चांगलं काम करतात आहे.
डबल इंजिन सरकार महाराष्ट्रात काम करत आहे आणि मोठे मोठे प्रोजेक्ट आता या महाराष्ट्रात मार्गी लागत आहे, त्यामुळं धास्तावलेल्या मानसिकतेमध्ये उद्धव ठाकरे बोलतायत.
संतोष बांगर यांनी काल शाळेतल्या मुलांना म्हटलं की मला मतदान दिलं नाही तर दोन दिवस उपाशी राहा वगैरे, कसं बघताय याच्याकडे? हे
नाही, कोणीही कुठल्याही राजकीय व्यक्तींनी टीका करताना किंवा बोलताना तारतम्य पाळलं पाहिजे. मला माहिती नाही संतोष बांगर काय बोलले बोलले पण सर्वांनी संस्कृती पाळली पाहिजे. महाराष्ट्राची संस्कृती ही ही संतांची भूमी आहे, ही राष्ट्रसंतांची भूमी आहे, त्यामुळे या भूमीत योग्य पद्धतीनं शब्द वापरले पाहिजे.
पुण्यात काल जे
नाही, त्यांनी टीका नाही, एक मिनिट, संतोष बांगर यांनी टीका केली नाही. शाळेतल्या मुलांना म्हटलं की जर मला मतदान केलं नाही तर तुमच्या वडिलांनी मला मतदान केलं नाही तर तुम्ही उपाशी राहावं दोन दिवस.
नाही, मला काय बोलले माहिती नाही आहे.
काल
सरकार जे आहे ते गुंडांच्या पाठीमागे आहे, त्यामुळे राज्यामध्ये अशा पद्धतीच्या खून खराब्याच्या घटना वाढल्याची टीका देखील उद्धव ठाकरे यांनी.
भाजपचे गुंड असल्याचा शब्द वापरला कालच्या पुण्यातल्या घडामोडी.
नाही, पुण्याची घटना ही दुर्भाग्यपूर्ण आहे, अशी घटना घडूच नये. त्यामध्ये योग्य कारवाई माननीय गृहमंत्र्यांनी केली आहे, गुन्हे दाखल केले आहेत. पण निखिल वागळेंनी सुद्धा ट्विट करताना बोलताना तारतम्य पाळलं पाहिजे. मोदीजीवर अडवाणीजीवर बोलताना आपली उंची तपासली पाहिजे ना. ते पत्रकार जरूर होते, पण आता एका पक्षाचे प्रवक्ते आहेत, ते राजकीय काम करायला लागले आहेत, राजकीय व्यवस्थेमध्ये आले आहेत, ते पत्रकार नाही आता. एकता कडीत काळात पत्रकार होते, आता काहीतरी वेगवेगळे चॅनल्स काढून, युट्यूब चॅनल काढून काहीतरी करतायत, ते मला माहिती नाही फार. पण त्यांनी सुद्धा आमच्या लोकांनी चूक केली आहे, त्याच्यावर कारवाई होईल हे मान्यच आहे, पण त्यांनी सुद्धा विचार करून बोललं पाहिजे. अडवाणीजीवर मोदीजीवर विचार करताना बोलताना आपली उंची तपासली पाहिजे. काहीतरी वातावरण तयार करायचं, वातावरण खराब करण्याकरता यायचं, जाणीवपूर्वक त्या ठिकाणी आपणच स्वतः त्या ठिकाणी गावात समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होईल असे भाषणं करायचे, हे सुद्धा निखिल वागळेंनी तपासलं पाहिजे. त्यांनी सुद्धा बोलताना जरा तारतम्य ठेवून बोललं पाहिजे असं मला वाटतं. ते तारतम्य ठेवत नाही. उद्या त्या ज्या भागात जातात त्या भागामध्ये तणाव निर्माण होतो आणि त्यामुळे लोकांचा आक्रोश आहे. पण आक्रोश या पद्धतीचा होऊ नये. कालची घटना दुर्भाग्यपूर्ण आहे, ते होऊ नये. भाजपाने त्या कार्यकर्त्याकडनं काही चूक झाली असेल तर ते काही योग्य नाही आहे असं मला वाटतं.
वडोदा वडोदा गावात तुमचं चांगलं स्वागत झालं, गावातले लोक इथे आहे, कसं वातावरण आहे भाजपसाठी ग्रामीण म्हणजे विचार केला?
आजपासून जरांगे पाटील.
नाही, ग्रामीणमध्ये आता मी आता सुरुवात केली आहे. माझे अठरा संघटनात्मक कार्यक्रम आहे, विकासाचे कार्यक्रम आहे, जनसंवाद आहे, या शेतकऱ्यासोबत जनसंवाद आहे, शेतकऱ्याचे प्रश्न, शेतमजुराचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, युवकांचे प्रश्न. या वडोदा गावामध्ये हे मोठं गाव आहे, स्वातंत्र्य संग्राम सैनिकांचं गाव आहे आणि या गावांची बाजारपेठ ही चाळीस पन्नास गावाला जोडलेली आहे. विकासाचं मोठं केंद्र आहे. या गावामध्ये जेव्हा मी जनसंवाद करेल तेव्हा कळेल नेमकं जनतेच्या मनात काय आहे. पण मी या गावातल्या आजूबाजूच्या परिसरातल्या शंभर टक्के जनतेला भेटणार आहे. आमचे अठरा संघटनात्मक कार्यक्रम आहे. मला वाटतं या दौऱ्यातनं विकासाकरता काहीतरी मार्ग निघेल आणि ज्या योजना पोहोचल्या नसतील त्या योजना पोहोचवण्याकरता आम्ही काम करू.
आजपासून जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत. सरकारच्या अडचणी वाढतील का? त्यांनी म्हटलेलं आहे की तुमच्या आमदारांना फोन करून मराठा आरक्षण देण्याची मागणी करा.
नाही, मराठा समाजाला आरक्षण देण्याकरता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवरायासमोर शपथ घेतली आहे, ते पूर्ण करतीलच. पण ओबीसी समाजाचं कुठलंही आरक्षण कमी न करता मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, ही स्पष्ट आणि व्यवस्थित भूमिका आम्ही मांडली आहे. मुख्यमंत्र्यांकडनं अपेक्षा आहे की ते ओबीसी समाजावर अन्याय करणार नाही. मुख्यमंत्र्यांकडनं अपेक्षा आहे की ते ओबीसी समाजाचं आरक्षण कमी करणार नाही. मुख्यमंत्र्यांकडनं अपेक्षा आहे की ओबीसी समाजामध्ये इतर जातीचा समावेश होणार नाही. मराठा समाजाला यथोचित आणि टिकणारं व्यवस्थित आरक्षण दिलं पाहिजे, जेणेकरून मराठा समाजाची येणारी पिढी जी आहे त्या पिढीला त्याचा फायदा झाला पाहिजे. याकरता भारतीय जनता पार्टी मराठा आरक्षण देण्याकरता पूर्णपणे एकनाथ शिंदे यांच्या मागे उभी आहे आणि मला विश्वास आहे की एकनाथजी व्यवस्थितपणे मराठा समाजाला आरक्षण देतील असं मला वाटतं.